Audio Jungle. Ahilyanagar स्थानिक गुन्हा शाखेची गुटखा पान मसाला विरोधी कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यात गुटखा, पान मसाला, मावा व अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हा शाखेने मोठी कारवाई केली आहे. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ढवळगाव फाटा, तालुका श्रीगोंदा येथे धाड टाकली. गुप्त माहितीच्या आधारे मल्हार पान स्टॉलवर छापा टाकला असता इसम अनिकेत रामदास सोनवणे, वय वर्ष सत्तावीस, राहणार ढवळगाव, तालुका श्रीगोंदा यांच्याकडे महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला गुटखा, पान मसाला व तंबाखू पुडी मिळून आले. जप्त मुद्देमालाची किंमत दोन लाख बेचाळीस हजार रुपये. त्यानंतर आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याण्णव दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता कायदा दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास बेलवंडी पोलीस स्टेशन करत आहे. ही कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे व अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कोलबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी व अंमलदार यांच्या सहभागाने ही मोहीम यशस्वी झाली.
Audio Jungle.